मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे हिंदकेसरी लखनच्या गोठ्यावरती. जवळपास 10 ते 12 दिवस झाले नाशिकचं मैदान झालं. लखन गोठ्यावरती आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आणबान शान आणि प्रत्येक मैदानात मानकरी ठरत असलेला लखन. आता या लखनच्या दावणीवरती मित्रांनो अगोदरही आपण मुलाखत घेतलेली आहे. लखनच्या दावणीवर छोटा लखन तयार होतोय आणि छोट्या लखनची तुम्ही स्पीड बघितलीच. नाशिकच्या मैदानात बरेच मातब्बर पहिलं मैदानाच्या बाहेर गेले, पण छोटा लखन यांनी फायनलपर्यंत हा टिकून राहिला. फायनलला कुठेतरी गाडी फॉल झाली पण टिकून राहिला. आणि आपल्यासोबत आहे आवी आहे, जो नियमित छोट्या आणि मोठ्या लखनचा सांभाळ करतो. तर थोडंसं अपडेट घेण्यासाठी आपण सहज आलो, कारण नाशिक याचं सांगलीचं मैदान लागतंय 5 आणि 6ला. तर काय नियोजन आहे लखनचं? त्यानंतर पेडगावचं जे मैदान लागतंय त्या मैदानाविषयी आपण थोडीशी माहिती घेऊ. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, 10-12 दिवस झाले आराम चालू आहे तुमचा?
आराम म्हणजे आता मैदान आहे तर, पण मध्ये पाऊस चालू होता ना, त्यामुळे थोडा आरामच दिला बैलाला.
हां हां, बरं. कशी तब्येत लखनची?
लखन आता ओके, काल फेरा काढला
हां हां.
तर बरा पळाला बैल.
फेरायला काय तुम्हाला घरचंच मैदान आहे, घरचेच साथी.
काय आम्हाला बाहेर गेटच्या बाहेर गेले की मैदान, आणि गेटच्या म्हणजे बैल पळा गेला खालून डायरेक्ट गेटमध्ये येतो.
बरं बरं. आवी बाकी कसं नियोजन आहे आता? 5 आणि 6चं मैदान आहे, कधी जाणार आहे तिकडं?
बैल आता उद्या उद्या जाईन इथून, उद्या सकाळी.
थोडीशी अपडेट दे ना, कुठलं कुठलं मैदान आहे नेमकं?
आता मैदान तर असे लागलेले आहेत, एक आदाचं दोन मैदान आहे 4 तारखेला.
बर
तर तिथं 4 तारखेला वासरू पळवायचं चाललं आपला छोटा लखन.
बर.
छोटा लखन 4ला पळणार आहे, त्याच्यामुळे उद्या जाणार आहे आम्ही. 4ला मैदान आहे याचं इसापूरला, आणि 5ला ह्याचं मैदान आहे MM नानाचं.
बर.
ते MM नानाच्या मैदानात लखन जाणार.
आणि 6च्या आदतला?
आदातला आता 4ला पळल्यावर 6ला नाही पळायचा,
बरं, 2 दिवस 4 आणि 5ला बैल पळणार आहे.
तर बैल तिकडं राहणार आहे 7-8 दिवस, मग तिकडून डायरेक्ट मग पेडगाव.
बरं, थोडी माहिती दे ना अजून बाकीचे. छोटा लखन पण आहे, बाकीचे बैल
हा छोटा लखन आहे, म्हणजे छोटा बच्चा असताना <laughs> ओळख म्हणजे त्यांनी एक ज्या मैदानात गेलं का त्या मैदानातच 2 नंबर केला होता त्यांनी, म्हणजे पहिलंच मैदान त्याचं आणि तिथं 2 नंबर केलताय.
याची महाराष्ट्राला ओळख करून दे. झाली ओळख जवळपास. हा, 3 मैदानात गुलाला ते. हां हां.
आणि दुसऱ्या मैदानात लगे दोन्ही तिन्ही मैदानमध्ये 1 नंबर केलाय त्यांनी.
नाशिकच्या मैदानात काय झालं होतं?
नाशिकच्या मैदानात सेमीला ज्या गाडीने 1 नंबर केलाय का त्या गाडीने समजा छकड्याने टाकलेला यांना, म्हणजे खाली सुट्टी आमची हुकलेली.
बर. हां हां.
आणि म्हणजे वासरावर गाडीच नव्हती राहिली.
बर.
वासरावर गाडी बिडी राहते ना तर वासरू अजून स्पीड लावते.
कशी बरं स्पीड?
वासरू दोन्ही खांद्यानं पळते.
मोठ्या लखनचे काय काय गुण आहे त्याच्यात?
मोठ्या लखनचे गुण तर आता सगळ्यांना वाटते मोठा लखन दावणीला असं होते की बाबा मोठा लखन गेला तर कुठेतरी नाव ह्याचं काढणार, असं काही नसते.
हां हां.
त्याच्या अंगात वेगळी वेगळी कला असते. आता तो एकच खांदी पळणारा लखन, हा दोन्ही साईड पळणारा आला आणि तो कडनी जरी लागला तरी त्याचा काही अडचण नाही.
बर बर.
आता हे छोटासा बच्चा आहे अजून, म्हणजे अजून म्हणजे 20 वर्ष म्हणजे 20 महिन्याचा पण नाही अजून, तर त्याच्यामुळे अजून त्याचे पुढे गुण आता बघू आता काय काय होते.
हम्म हम्म. बर
तर
बर. बाकीचे दाखव थोडासा गोठा पण फिरव ना आज आपण.
बाकीचा हा आमचा ओम आहे. म्हणजे हा पहिल्यांदा सगळ्यात पहिला हा जुना बैल आहे.
घेऊ आज प्रेक्षकांना गोठा पण दाखव. हां.
म्हणजे हा बैल घेतला होता 11.5 लाख रुपयाला.
ओम्या,
हा ओम आहे. म्हणजे ह्यांनी भाऊचं नाव बऱ्यापैकी म्हणजे ह्या बैलावरच झालेलं पहिल्यांदा.
भाऊच्या लाडाचा ओम्या,
हा, आणि मनोहर भाऊचा सगळ्यात लाडका हा बैल आहे.
सगळ्यात लाडका.
म्हणजे ह्याने नंबर नाही घेतले आणि घेतले ते त्यांना काही नाही. त्यांनी असं डायरेक्ट जाणार म्हणलं तर फक्त मनोहर भाऊ जाणार या बैला पुढं, नाही तर बाकीच्यांना हा बैल मारतो.
हां हां. सध्या काय आहे त्याचं, पळतोय का?
हा चांगला बोलतो बैल.
चांगला पळतोय. कुठं रिसेंटली कुठं कोणत्या मैदानात राहिला?
तिकडे गणा मामाच्या तिकडेच बैल होता ह्यो, 2-3 मैदानात राहिला बैल.
हम्म. बर. तिकडे एक अजून छोट बच्चा दिसतोय.
आता आमचे नवीन आता म्हणजे नवीन आता हे चालू आहे, नवीन पैदास पण चालू केल्यात ना.
हम्म हम्म.
तर आता हे एक घरच्याच गाईचं आहे, ह्याचं नाव पांडू आहे.
बर.
म्हणजे ह्याचे 2 फेरं झाले तर.
दोन फेरे झाले मग?
हो, हा बरं आहे, स्पीड बरी वाटते आता. म्हणजे आता ट्रेनिंग चालू आहे आता, आता शिकवता शिकवता पुढचं, कारण की कुठली गोष्ट काय लगेच पळायला लागत नाही ना.
बर. हम्म हम्म. नक्कीच.
आता त्या छोट्या लखनला पण असाच छोटा असताना घेतलेला, त्याला आपणच म्हणजे ट्रेन केला आपणच त्याला.
हां हां. बर.
आता ह्याला पण आपणच ट्रेन करणार.
त्याचं <clears throat> छोट्या लखनचं नाव दुसरं का बरं नाही ठेवलं तुम्ही?
छोट्या लखनचं नाव म्हणजे आता ते मनोहर भाऊनी त्याचं नाव छोटा लखन ठेवलं, नाही तर आमच्या म्हणजे आमच्या वैशिष्ट्याने त्याचं नाव शिर्या आहे.
हम्म. बर.
म्हणजे घेतला तसं आम्ही त्याला शिर्याच म्हणायचो.
शिर्या.
हा, पण त्याला ज्या ज्यावेळेस मी शिर्या म्हणलं त्या त्यावेळेस तो राहिलाय फायनलला. छोटा लखन म्हणून त्यांनी फायनललाच नाही राहिला. <laughs>
बर, चांगला आहे छोटा लखन पण चांगला. थोडा गोठा दाखव ना. लखन कुठं बांधला जातो? लखनची दावण.
बैल दुपारचा इथं असतो या ठिकाणी, सकाळचा म्हणजे 10 वाजेपर्यंत तिथं असतो बाहेर.
हां. बर. हे बाहेर मैदानात पत्राचं शेड केलेलं आहे.
हा, म्हणजे पत्राचं ह्याचं आहे, सिमेंटच्या पत्रांचं आहे, म्हणजे जास्त उन्हाचं तापाव नाही म्हणून.
इथं पण फॅन वगैरे चांगले बसवलेले आहे. हम्म. बरोबर, सिमेंटचे पत्र आहे त्याच्यामुळे तापणार नाही खाली, थंडावा राहील.
हा, आणि 10 वाजेपर्यंत बाहेर असते पटांगणात बैल, इकडे मोकळ्यामध्ये असते तिकडं.
हम्म हम्म.
इथं 10 वाजेपर्यंत इकडे सुकटा टाकायचा आपला बैल बाहेर घेतल्यावर, आणि नंतर पाणी पाजलं की आतमध्ये बांधायचं.
बर.
आणि रात्रीचा
मोठा परिसर आहे ना, किती किती एरिया असेल बरं?
तरी हे मला वाटतं इथं पट्टा जर अख्खा जर धरला ना तर 35 एकरचा आहे.
बर.
म्हणजे त्याच्यात वगैरे आपलं पाठीमागून शेत तलाव आहे, बैलांच्या फाट्या पाडायला पळवायला तिकडे आहे, परत बैलांना हिरवा असतं तर पलीकडे आहे.
शेततळ आहे. हम्म हम्म.
जास्तीत जास्त लक्ष तुमचं या पळणाऱ्या बैलांवर आहे.
म्हणजे आता कुणाचं बी झालं, आता आमचंच नाही, म्हणजे कुणाचं बी असू द्या ह्या बैलगाडी क्षेत्रात जो पळणारा बैल असतो सगळं लक्ष त्यांच्यावरच असतंय.
हम्म, हम्म.
जे कमी पळणारा असतो का त्याच्यावर काही लक्ष देत नाहीत कोणी एवढं, कारण की जास्त वड काय असते नावासाठी.
बरोबर. बर.
तसं आता ह्या लखन म्हणजे ते सगळ्यात पहिले तो बैल पळायचा आमचा ओम्या, त्याच्या इथली स्पीड आजच्या पोझिशनला तेवढ्या म्हणजे स्पीड नाही कोणाला, तेवढं स्पीड आहे त्याला.
हम्म, हम्म. ओम्याचे. हम्म.
पण आता हा बैल उजेडात असल्यामुळे तो बैल बांधूनच असतो.
बरोबर.
म्हणजे आपण जर पैऱ्याला जरी मागाय गेलो ना कोणाला ते म्हणते आम्हाला लखन देसन का, त्याच्यामुळे तो बैल बांधलेलाच आहे तसं.
लखन द्या. ओम्या म्हणत नाही लोकांच्या, पण ओम्याला खरी स्पीड आहे.
हा खरी स्पीड त्याला आहे.
मध्ये गोठा दाखव. आता हे लखनची लखनच्या गोठ्याचं तुमचा बी गोठा आहे इथं.
आता बघा हे आमचा गोठा.
हा.
आता तसं पाहायचं असलं तर इथं लखन असतो, इथं हे माझी माझी झोपायची.
तुमचा बी गोठा आहे. तुमचा पण गोठा आहे म्हटलं. लखनच्या गोठ्याचा तुमचा पण गोठा आहे.
हा म्हणजे हा इथं बैल बांधलेला असतो ना तर ह्याच्या पाठीमागच माझी बाज पण असते, म्हणजे मी त्याच्या शेजारी झोपतो.
हम्म. बर.
मैदानात असलो तरी मी त्याच्या शेजारी झोपणार. आणि हा जिवाळा म्हणजे त्या सोडून राहिलोच नाही त्याला आपण.
जिव्हाळा आहे एक प्रकारचा. हम्म, हम्म.
आणि इथं बैल संध्याकाळचा असतो, तिकडे पण दोन हे बैल असते. तर आता एवढं आपलं टांग बिंग इथंच असते ना, काल फेरे काढले तर टांग पण इथंच लावून दिलं.
हां हां. आता मैदानात कोणते टांगे असतात?
तसं मैदानात तर आता तिकडं पश्चिम महाराष्ट्रात तिकडलीच छकडी वापरतो आपण.
बर. हे कोणाकडं खरेदी कोणाकडनं केली?
हे पुसेगावरनं गेलते आमचे दैव शेटणी घेऊन दिलेली सरपंच.
पुसेगावर. बर. याची रक्कम सांगा बरं एकदा, कितीला खरेदी होती?
हे त्यावेळेस मला वाटते आम्ही 12,000ला घेतली.
12,000.
हो.
अच्छा. आणि ही?
हे छकडी इरफान मिस्त्री तळेगाववरनं घेतली
हां.
आणि त्यांच्याकडनं म्हणजे छकडी पण घेतली नाशिक रिंगी आम्ही.
हम्म, हम्म.
म्हणजे जास्ती करून तर आम्ही नाशिक रिंगला पळायची सवय आपल्या बैलांना.
बर. आता लखनची व्यवस्था दाखवली, तुमची व्यवस्था दाखवा थोडी.
आता आमची व्यवस्था म्हणजे इथंच असतो आम्ही. हे बघ इथं आम्ही आमचं आंघोळी पाण्याला बी इकडेच, तिथं बैल असते आमचे.
आंघोळीची व्यवस्था. हां हां.
बैल जिथं बाज आहे का तिथंच बैल बांधतो, फक्त बाज इकडे पाठीमागं घ्यायची.
बर.
आणि ते बैलाची गादी वगैरे बैलाला तिथं बसायला, म्हणजे काय असं नाही की त्याला मध्ये आल्यावर गोट्यात गादी विधी नाही, त्याला गादी टाकावंच लागते गोट्यात आला तरी.
हां हां. बर.
मॅट असली तरी टाकतो आम्ही गादी त्याला.
बाकी मग तुम्ही स्वयंपाक वगैरे हाताने बनवून सगळं?
नाही नाही, हे बैलांना पाणी तापवायला गॅस वगैरे, म्हणजे इकडे सेकंदाला जर गेलो तर आम्हाला स्वयंपाक.
हां. लखनला गरम पाण्याने रोजची आंघोळ?
हो त्याला, हा त्याला म्हणजे असं आम्ही थंड पाणी असता का वापरलं नाही.
रोज?
ज्यावेळेस बैल पवायला जाईल त्यावेळेस थंड पाण्यात गेला म्हणायचं, कारण त्याला सर्दी होते, त्याच्यानं आम्ही थंड पाणी वापरत नाही.
बर.
आणि आमची जेवणा वगैरे सोय आम्ही हॉटेललाच असतो, घरचं हॉटेल आहे ना भाऊचं.
बर. हो. गाडी, लखनची गाडी जी नियमित तुम्ही.
ही गाडी आता 2 महिने झाले आम्ही घेतलेली.
ही आता खरेदी केली का?
हा, दोन एक महिने झाले.
बर, डबल हिंद केसरी राहिलेला लखन.
म्हणजे तसं तर ते टिबल झालेलं आहे, पण आता ते टाकणाऱ्या म्हणजे भाऊंनी टाकलेलं नाही का,
हम्म हम्म हम्म
म्हणजे असला कुठला भाग नाही ठेवला बैलांनी कुठला हे.
बरोबर.
फक्त आमची इच्छा होती आता याच्यात हिंद केसरी व्हायची, तेवढं फक्त आमचं बॅड लक म्हणायचं की गाडी आमची फॉल झालेली पुसेगावला.
हां हां. किती लोक कामाला आहे बरं इथं भाऊकडं?
भाऊकडं 5-6 लोक आहेत कामाला, म्हणजे इथं समजा बैलांवर दोघं जण आहे आम्ही, आणि इकडं गाईंचा गोठा आहे.
हम्म हम्म.
गाईंच्या गोठ्यात
हे आपण बघितलं अगोदर. मग मित्रांनो, गोठा तुम्ही म्हणशाल की पुन्हा पुन्हा का गोठा दाखवताय, पण मागच्या वेळेस हे होता, संध्याकाळ झाली होती, अंधार होता, त्याच्यामुळं बऱ्यापैकी गोठा हा कमी दाखवला गेला.
कारण की आता पहिल्यांदा म्हणजे
पण मनोहर भाऊ चव्हाण, सर्जेराव भाऊ चव्हाण यांच्या गोठ्यावरती तुम्हाला केवळ लखन आणि शर्यतीचेच बैल नाही, तर हे बाकीचे इतर गाई, म्हशी, बाकीचे गोरे, बकऱ्या, कोंबड्या, कुत्रे हे सगळेच प्राणी तुम्हाला बघायला भेटतील. आता हे बघा, ह्या गाई बघा,
हे बैलांसाठी दूध आणलं आहे का, त्यांना नाव बिव नाही ठेवले तर काय
हिचं काय नाव आहे? काजल. मारती का? मारती का?
नाही नाही मारे, कारण की हे जे गिरगाई आहेत का, हे गिरगाई बैलांसाठीच घेतल्या होत्या.
हम्म हम्म.
आता कुठेतरी दूध कमी पडलं होतं तर ते बाहेर देशातनं आणलेल्या, बाहेर म्हणजे पार कुठल्या तरी बॉर्डरवरून आणल्या होत्या ते.
हा हा. बाहेर देशात का बाहेर राज्यात? अच्छा, म्हणजे बाहेर राज्यातून आहे पण बॉर्डर जवळ, दुसऱ्या देशाच्या बॉर्डर जवळ.
हा हो, म्हणजे बॉर्डर ओलांडूनच नाही का ते पण गाई आणल्यात आम्ही इथनं.
हम्म हम्म.
आता हे गाई आम्हाला 2.5 लाख रुपयाला पडल्यात आहे गाई, 2.5 लाख रुपयाला, म्हणजे दोन्ही पण गाई.
किती? एक गाय? दोन्ही गाई.
हा, ही गाई जी आहेत ना, हा ही गाय नाही म्हणलं तरी 12 लिटर दूध देते.
आता दूध देता का? बर.
तसं तर 18 लिटरच्या गाय असल्या सांगितलेल्या आहेत, पण 12 लिटर देते. आता हे गाभण आहे आता.
ही गाभण आहे का?
हा, म्हणजे आता हिचं कुठेतरी दूध हे होत आलं की ते जणणारच परत. मग आता हे पण आलेत ना दुधाला, आता कुठेतरी दूध कमी पडलं होतं जरा, म्हणून गाई आणल्या आता.
बरं. भरपूर जनावर इथं गोठ्यावरती आहे.
मग सगळेच नाद एक हे आहे, सगळे जीतभर भेटणार इथं बघायला.
हम्म हम्म. मित्रांनो, आता लखनला आंघोळ घालत असतील, स्वच्छ ठेवत असतील अशातला भाग नाही. हे बघा गाय. हवी गाय कधीची?
हे गाय खिल्लार घेतलेली.
बरं, या गाईला धुण्याचं कारण आता?
धुण्याचं कारण म्हणजे कारण की ते बरेच दिवस झाले ते धुतलं नव्हतं तिला, मग थोडंसं स्वच्छता राहते ना,
हम्म हम्म. बरोबर.
कारण त्यांचे बच्चू आहेत ना, त्याच्यामुळे ते बी हे होते.
हा हा, दूध पिता. ते एक छोटं वासरू दाखवलं होतं भाऊनी मागच्या वेळेस, छोटं वासरू दाखवलं होतं.
छोटे दोन वासर आहेत.
ती लखनची पैदास
म्हणजे आता हे जे वासरू आहे का, हे नाही नाही, लखनची वगैरे नाही, अजून पैदास नाही केली ते बैलांची आपण.
हे ओमची का लखनची? हां हां,
हा, हे आपण इथे हे ओमची पैदास म्हणजे ती ओमची पैदास आहे.
ती ओमची पैदास.
हा, आणि हे तिकडनं आलेले, हे नवीन गावनी आणली ना
मित्रांनो, लखनचे जे मालक आहे मनोहर भाऊ चव्हाण, मनोहर भाऊ चव्हाणचा सगळ्यात लाडका जो शर्यतीतला बैल आहे ओम, ओम्याची ही पैदास आहे.
त्यांना, असा हात येत नाही.
हां,
हे 1.5 महिन्याचा आहे आणि तो 1 महिन्याचा आहे खोंड.
बर.
दोन्ही पण खोंडच आहेत. आणि ही त्यांची आई आहे
चला, लवकरच अजून तयार होत आहे.
आणि ते त्यांची आई आहे <laughs> त्या खोंडाची.
कोणती?
ते जे आहे का ते त्यांची आहे.
हां, बरं
हा, आणि ही याची आहे.
बरं. म्हणजे ही ओम्याची जी पैदास आहे ती काय
हा हो. बाकी मग काय आमचं समजा हे याच्यात कुट्टी वगैरे असते या जितबारांना,
इथं सगळं हे कुट्टी वगैरे या ठिकाणी. बरं
म्हणजे हे जे आपल्या ह्यांच्यासाठी जनावरांसाठी सगळं.
बरं.
बैलांचं वेगळं असते, बैलांना इकडं काही नाही, बैलांचं इकडे घेत पण नाही काही.
बरं, एक अपडेट देणार होते तुम्ही. हिंदकेसरी लखनचा एक चॅनल सुरू केलं.
चॅनल सुरू केलं म्हणजे आता बऱ्याच जणांचं हे होतं आणि आपले सांगणारे बी नाही का, तर ते आम्ही तर हा, तर ते म्हणायचे का करून घ्या, आपल्याला त्याच्यातलं काही समजत नाही, पण म्हणलं चला कुठेतरी आपलं करू चालू आपण.
बरं, लखनचे फॅन फॉलोअर. बर. मित्रांनो, लखनचं हिंदकेसरी लखनच्या नावाने आतापर्यंत कुठलंही चॅनल नव्हतं अधिकृत चॅनल, आणि आता अधिकृतरित्या चॅनल सुरू केलेलं आहे आणि आवीने ते चॅनल सुरू केलेलं आहे. तर लवकर यूट्यूबला जाऊन लवकरच त्याची लिंक तुम्हाला मिळेल. हिंदकेसरी लखन या नावाने ते चॅनल सुरू होत आहे, केलेलं आहे. त्या चॅनलवरती तुम्हाला डेली लखनची अपडेट, सकाळ ते संध्याकाळपर्यंतची अपडेट तुम्हाला त्या चॅनलवर बघायला मिळेल. तेव्हा नक्की जाऊन फॉलो करा. आणि लखनचा डेलीचा जो प्रवास आहे, डेलीचं जे नियोजन असतं किंवा कुठल्या मैदानात त्याचा पायरा लागलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या. धन्यवाद.